नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. जमीन जागेच्या वादातून जेसीबीने घरासमोरील बाजूचा भाग पाडला. उबाठा कार्यकर्ते पदाधिकारी आक्रमक, तर दोषींवरती गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. प्रतिवर्षाप्रमाणे धरणातील पाणी साठ्यात घट, महाडकरांना संभाव्य पाणी टंचाईचा धोका, नागरिकांनी पाण्याचा काटकसरीने वापर करण्याचं महाड नगरपालिकेकडून आवाहन. जरांगे पाटील हजारो आंदोलकांसह मुंबईच्या दिशेने मार्गस्थ, महिलांचा देखील मोठ्या प्रमाणावरती सहभाग. आणि प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेपूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची कुडाळमध्ये भव्य श्रीराम रॅली, आमदार वैभव नाईक यांचा रॅलीमध्ये सहभाग. पाहूया सविस्तर वृत्त. लांजा तालुक्यातील कोचरे बेंद्रेवाडी येथे जमीन जागेच्या वादातून जेसीबीच्या साहाय्याने घराच्या समोरील आणि बाजूचा भाग पाडून घराचं नुकसान आणि नासधूस केल्याची घटना घडलेली आहे. काल शुक्रवारी 19 जानेवारी रोजी दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी तेथील तिघांसह जेसीबी चालक अशा एकूण चौघांवरती लांजा पोलीस ठाणे येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी तक्रारदार वसंत बेंद्रे यांनी लांजा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली आहे. बेंद्रे यांच्या जमीन जागेच्या वादावरून वसंत बेंद्रे यांच्या घरी जाऊन त्यांच्या घरात घुसून त्यांची पत्नी प्रतीक्षा वसंत बेंद्रे हिला हात धरून घरातून बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर जेसीबीद्वारे वसंत बेंद्रे यांच्या घराच्या समोरील आणि बाजूचा भाग पाडून घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलेलं आहे. कोचरी बेंद्रेवाडी येथील घडलेल्या घटनेचा निषेध करत लांजा तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते यांनी पोलीस स्टेशनवरती धडक मोर्चा देखील नेला. यावेळी दोषींवरती गुन्हे दाखल करा, अन्यथा पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन करण्याचा इशारा उपजिल्हा प्रमुख जगदीश राजापकर, तालुका प्रमुख संदीप दळवी यांनी दिलेला आहे. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते.
विषय एका वसंत बेंद्रे नामक ग्रामस्थाचं कित्येक वर्षाचं घर काही विरोधकांनी येऊन त्या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्यानं तोडून टाकलेलं आहे. त्या ठिकाणी कोणती कोर्टाची नोटीस नसताना, तहसीलदारांची नसताना, पोलीस बरोबर नसताना त्या कुटुंबाला उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये अशी ही पहिलीच घटना आहे. ही घटना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या सैनिकांकडून जर खपवली जाणार नाही, याच्यापुढे तिला योग्य जर न्याय मिळाला नाही त्या कुटुंबाला, तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं मोठं तीव्र आंदोलन करू.
आतापर्यंतचा त्यांचा त्या घरामध्ये होता आणि वास्तव्यात असताना सुद्धा घर भरलेलं असताना त्या भरलेल्या घरावर त्या लोकांनी आणून JCB हा फिरवलेला आहे आणि हे अतिशय घाणेरडं आणि निंदनीय कृत्य त्या समोरच्या व्यक्तीकडून JCB वाल्याकडून करून घेतलेलं आहे. परंतु याच्यावर अजूनपर्यंत कोणतीही कारवाई त्या समोरच्या व्यक्तीवर झालेली नाही. आणि याची आमची सर्वांची मागणी आहे लांजा तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महिला आघाडीकडून की अशा महिलेला न्याय मिळाला पाहिजे आणि यासाठी आम्ही सर्व तिच्या पाठीशी आहोत आणि नक्कीच वेळोवेळी जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा नक्कीच आम्ही अशा कृत्याचा वेळोवेळी निषेध करू. आणि नक्कीच माझं तर न्यायदेवतेला एवढं म्हणणं आहे, न्यायालयाला म्हणणं आहे की असं जर घडत राहिलं भविष्यामध्ये तर न्यायव्यवस्था आणि पोलिसांवरचा आमचा महिलांचा किंवा सर्व समाजाचा विश्वास उडेल. परंतु मी न्यायदेवतेला हात जोडून विनंती करते की अशा ज्या काही गावागावांमध्ये दबावतंत्र चाललं आहे, तालुक्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये जे दबावतंत्र चाललं आहे, हे हुकुमशाहीकडे वाटचाल चालली आहे, ती बंद झाली पाहिजे आणि अशा गरीब सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी झटलं पाहिजे.
रायगड जिल्ह्यातल्या महाडमध्ये यावर्षी कमी पर्जन्यमानामुळे धरणातील पाणीसाठ्यात घट दिसून येते. त्यामुळे संभाव्य पाणी टंचाईचा धोका सध्या निर्माण झालाय. याबाबत शासनानं देखील उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्यानंतर रायगड जिल्ह्यातील महाड नगरपालिका देखील सज्ज झालेली आहे. नागरिकांनी देखील पाण्याचा वापर जपून करावा असं आवाहन सध्या करण्यात येत आहे. यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे पाण्याचे स्रोत लवकर आटलेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात अनेक ठिकाणी पाण्याचा काटकसर करत पाणी पुरवठा सध्या केला जातोय. कमी पर्जन्यमानाचा परिणाम धरणे आणि तलावांवरती झालेला आहे. राज्यातील अनेक भागात जानेवारीमध्ये पाण्याची टंचाई जाणवू लागली. यावर्षी पिण्याच्या पाण्याची टंचाई तीव्र होण्याची शक्यता वरिष्ठ पातळीवरून व्यक्त झाल्यानंतर शासनाने जिल्हा आणि तालुका स्तरावरती पाणी नियंत्रणाबाबत नियोजन करण्याच्या सूचना दिल्यात. संभाव्य पाणी टंचाईचा धोका लक्षात घेता या टंचाईचा सामना करण्यासाठी महाड नगरपालिकेने देखील नियोजनबद्ध कार्यक्रम आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू नये याकरता आराखडा तयार करण्याचं काम हाती घेतलंय. महत्त्वाचं म्हणजे विविध उपाययोजना करण्याबाबत आराखडा तयार करण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे. नागरिकांनी देखील पाण्याचा वापर जपून करावा असं मुख्याधिकारी महाडचे धनंजय कोळेकर यांनी सांगितलेलं आहे.
यावर्षी महाड शहराला पाणी पुरवठा करणारे आपले जे 4-3 स्रोत आहेत, कुर्ले डॅम, कोथुर्डे डॅम आणि MIDC टॅपवरून आपण पाणी घेतो. यावर्षी पर्जन्यमान कमी असल्यामुळं तेथील पाणीसाठा कमी झालेला आहे. त्यामुळं आपल्याला थोडं संभाव्य पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. त्यासाठी नगरपालिकेमार्फत कोथुर्डे धरणाचं पाणी त्यात मानानं जास्त कमी होते, त्यामुळे त्याचा वरचा भार कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. याशिवाय नवे नगर ह्याच्यापासून आम्ही SBI लाईनला MIDCकडून जे पाणी घेतो त्याच्याशी कनेक्ट करत आहोत. याशिवाय दस्तुरी नाका, सायली कॉम्प्लेक्स, रायगड इथं लाडवली तिथं पण आम्ही कोथुर्डेचा भार कमी करून लाडवली जाकवेलवरून आपण पाणी देतोय.
याशिवाय आम्ही जे लिकेजेस वगैरे आहेत, गळती आपली तशी लाईन जलवाहिनी खूप वर्षापूर्वीची आहे, त्यामुळे काही ठिकाणी लिकेजेस आहेत, ते लिकेजेसही काढण्यात आलेले आहेत. ठिकठिकाणी वॉल पण आपण बसवलेले आहेत, त्यामुळं गळती जे होते ते कमी प्रमाणात झालेले आहे. तरी नागरिकांनी सुद्धा या म्हणजे संभाव्य होणाऱ्या पाणी टंचाईला म्हणजे जबाबदारीनं आम्हाला साथ द्यावी. तर नागरिकांनी पाण्याचा वापर म्हणजे आपल्याला गरजेपुरता करावा. उदाहरणार्थ गाड्या वगैरे धुण्यासाठी वगैरे पाण्याचा वापर जास्त करू नये, अनावश्यक पाणी वाया जाऊ नये यासाठी सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या दिशेने पदयात्रा सुरू केल्यानंतर हजारो समर्थकांनी या यात्रेत सहभाग घेतलाय. यामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणावरती सहभाग असून त्याचं ड्रोन कॅमेऱ्याने काही फुटेज देखील आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. वास्तविक पाहता या व्हिडिओमध्ये हजारोंच्या संख्येने मराठा बांधव मोर्चात सहभागी झालाय. आज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मराठ्यांचा भव्य मोर्चा मुंबईच्या दिशेने पायी निघालाय आणि या मोर्चात राज्यभरातून हजारोंच्या संख्येने मराठा बांधव सहभागी झालेत. शहागडजवळ मोर्चा आला असता ड्रोन कॅमेऱ्याने टॉप अँगलने या मोर्चाचं व्हिडिओ चित्रित केलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मुख्यमंत्री eknath shinde यांनी मनोज जरांगे पाटील यांना फसवले, तर मुख्यमंत्र्यांनी घेतलेली शपथ खोटी ठरते की काय अशी शंका यावेळी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केले. पाहूयात नेमकं काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
तर मनोज जरांगेंना 20 जानेवारीला आरक्षण देतो म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. खरं ती शपथ आता खोटी ठरते की काय अशी शंका आता आमच्या मनामध्ये झाली आणि मनोज जरांगेंना खरं तर 20 तारीखला मुंबईला कूच करावी लागताच कामा नये होती, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ मुख्यमंत्र्यांनी घेतली होती आणि त्या शपथेपासून ते दूर होतात की काय, आणि त्यामुळे आरक्षण द्यायची जबाबदारी सर्वस्वी मुख्यमंत्री आणि सरकारची आहे.
नवी मुंबई APMC मार्केटच्या हद्दीमध्ये कोल्ड स्टोरेजमधील अनधिकृत व्यापाऱ्याप्रकरणी आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह फळ व्यापाऱ्यांनी धडक मोर्चा काढलाय. नवीन कायद्याच्या नियमांचा आधार घेऊन व्यवसाय सुरू केलेला आहे, त्यामुळे मोर्चामध्ये आमदार शशिकांत शिंदे यांनी स्टोरेजला टाळा लावण्याचा इशारा दिलाय. APMC मार्केटच्या हद्दीमध्ये कोल्ड स्टोरेज चालकांनी नाशवंत मालाची साठवणूक करावी, त्यांनी बाहेर खरेदी विक्री करू नये, अन्यथा यापुढे कोल्ड स्टोरेज चालकांविरोधात आंदोलन तीव्र करून टाळे लावण्याचा इशारा यावेळेला आमदार शशिकांत शिंदे यांनी दिलेला आहे.
असं आहे की मुंबईमधून मार्केट स्थलांतरित झालं त्यावेळेला संपूर्ण मार्केट मध्ये हा व्यवसाय केला जाईल अशा प्रकारचं राज्य सरकारने आश्वासन दिलं. दुर्दैवाने नवीन कायदे आले आणि या कायद्याच्या चौकटीचा आधार घेऊन काही लोक आता मार्केटच्या बाहेरच अशा प्रकारचा फुटपाथला लागून व्यवसाय करायला लागले, त्यामुळे मार्केटच्या सगळ्या व्यवसायावर परिणाम व्हायला लागला. आणि त्यातल्या त्यात आज इम्पोर्ट होऊन येणारा सफरचंद असेल किंवा द्राक्ष वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारच्या डाळिंब वगैरे आंबे ते आता कोल्ड स्टोरेज मध्ये स्टॉक करण्याच्या ऐवजी आता कोल्ड स्टोरेज वाले त्याच्या बाहेर विक्री करायला लागले. मग मार्केटचा अर्थ काय राहिला? आम्ही यावेळेला 2-3 वेळा बैठका घेतल्या, संबंधितांना सूचना केल्या, तेवढ्यापुरते हो म्हणाले आणि नंतर त्यांनी गुंडगिरी करण्याच्या बाबतीमधली भाषा करायला लागलेली आहे. आणि मग या असलेल्या व्यापाऱ्यावर गडांतर येत आहे, मार्केट संपताय. म्हणून आमचा हक्क, व्यापारी माथाडी सगळ्या लोकांचा हक्क आता टिकवण्यासाठी लढाई सुरू केलेली आहे.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई, असं एकवचनी एकवाणी असणारे महान मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे प्रभू श्रीराम. संपूर्ण विश्व यांची देही याची डोळा राम मंदिराचा भव्य अभिषेक सोहळा अयोध्यामध्ये सध्या केला जाणार आहे. या सोहळ्याअंतर्गत सहजीवन प्रायमरी स्कूलमध्ये चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम व श्रीरामाचा गजर यांसारखे कार्यक्रम घेण्यात आले. सहजीवन विद्यालयाचे पटांगण श्रीरामाच्या गजरात विद्यार्थ्यांनी राममय भक्तिमय केले. सोहळ्याची सुरुवात यावेळेला दीपप्रज्वलन व प्रतिमापूजनने करण्यात आली. रामनामाचा गजर व जयघोष यामुळे चैतन्य अवतरलेले होते. प्रशालेचे चेअरमन राजेश बुटाला व प्रायमरी विभागाचे चेअरमन संजय मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक चव्हाण सर, शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यावेळेला उपस्थित होते. तसेच पालकवर्गही या भक्तिमय वातावरणात सहभागी झाले होते. अशा प्रकारे श्रीराम जयराम जय जयरामाच्या गजरात या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीने अयोध्येत होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत स्वतः आमदार वैभव नाईक यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी ठाकरे गटाने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी प्रभू श्रीराम, देवी सीता, लक्ष्मण व हनुमान यांच्या वेशभूषेत असलेल्या कलाकारांमुळे तसेच डीजेवरील श्री प्रभुरामांच्या गाण्यांमुळे कुडाळ शहरातील वातावरण राममय झाले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कुडाळ येथील पक्षाकडून या बाईक रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही बाईक रॅली पिंगळी म्हापसेकर तिठामार्गे कुडाळ बाजारपेठ मार्गे ही बाईक रॅली मासळी बाजार मार्गे गुलमोहर बस स्टॉप नजदीक असलेल्या राम मंदिरामध्ये आरती करून या रॅलीची सांगता करण्यात आली.
तर राम मंदिर अयोध्येमध्ये होतंय याचा आम्हाला सर्व शिवसैनिकांना अभिमान आहे आणि आनंद आहे, कारण याची सुरुवातच बाळासाहेब ठाकरे यांच्या गर्वसेवक हिंदू या घोषणेतनं झाली आणि कारसेवकांनी जी मेहनत घेतली होती बाबरी पाडण्यासाठी शिवसैनिक जे पुढे होते त्यांच्या याच मेहनतीला आज फळ आलेलं आहे आणि आज राम मंदिराचं अयोध्येत 22 तारखेला उद्घाटन होतं आहे आणि या निमित्ताने शिवसेनेने वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात या जल्लोषामध्ये सहभागी होण्याचं ठरवलं आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही sindhudurg जिल्ह्यामध्ये सुद्धा महाआरती करून या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी केली आहे आणि 22 तारीखपर्यंत आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी महाआरती करून या अयोध्येच्या राम मंदिराच्या कलशरोहणामध्ये आम्ही आनंदाने सहभागी होणार आहोत.
श्रीरामांच्या नावावरती स्वार्थाचं राजकारण सुरू असल्याचा आरोप शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. तसेच 22 जानेवारीला शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने नाशिकमध्ये महाआरती करणार असल्याची माहिती देखील यावेळेला आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे.
मंदिरामध्ये श्रेयवादाचा काहीच प्रश्न येत नाही, परंतु राम हा सगळ्या हिंदूंचा आहे आणि रामाचे आम्ही नसीम भक्त आहोत आणि त्यामुळे कोण म्हणत असेल की खरं तर प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. आणि आज खरं तर एकीकडे सांगायचं की रामजन्माच्या उत्सवात सहभागी व्हा आणि दुसरीकडे आपणच या ठिकाणी कार्यक्रम करायचा आहे, आपल्याच लोकांना पत्रिका द्यायच्या आणि आपण पत्रिका द्यायच्या, असं सगळं राजकारण सुरू आहे. परंतु आम्हाला त्यात जायचं नाही. आम्ही राम मंदिराच्या या मंदिराच्या कलशरोहणामध्ये आम्ही उत्साहाने या ठिकाणी सहभागी होणार आहोत आणि महाराष्ट्रातील जनतासुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे नेतृत्वाखाली सुद्धा आम्ही 22 तारखेला नाशिक येथे महाआरती करून या ठिकाणी त्या दिवशीसुद्धा वेगवेगळ्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांच्या वतीने महाआरतीवरून या ठिकाणी सहभागी होणार आहोत.
देशभरात 22 तारखेला सर्वत्र प्रभू श्रीरामांचा उत्सव साजरा होणार असतानाच रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील रांगोळीकारांनी प्रभू रामचंद्रांची तब्बल 10 फूट बाय 20 फूट इतक्या मोठ्या आकाराची रांगोळी साकारली. ही रांगोळी साकारताना तब्बल त्यांना 50 तास लागल्याची माहिती मिळते. 20 किलो इतक्या साधनसामग्रीने 10 फूट बाय 20 फूट आकाराची रांगोळी रांगोळीकार संतोष केतकर आणि त्यांच्या अन्य सहकाऱ्यांनी अतिशय सुंदर रेखाटले. 21 तारखेपासून 28 तारखेपर्यंत ही रांगोळी आणि प्रभू रामचंद्रांवरील चित्रप्रदर्शन नामदेव शिंपी हॉल, बय्यास रोड, खेड येथे नागरिकांसाठी खुले असणार आहे.
मुळात अयोध्येत आत्ता श्रीराम मंदिर उद्घाटन होत आहे 22 तारखेला. त्यानिमित्ताने देशभर विविध कार्यक्रम मंदिरातनं आयोजित केले जात आहेत. तर आपला पण त्याच्यामध्ये काहीतरी सहभाग असावा असा एक विचार होता. तर रांगोळी माध्यमातून आपण ते करूया असं मनात आलं. विश्व हिंदू परिषदेने त्यासाठी त्यांच्याच माध्यमातून ही रांगोळी साकार होते. दरवेळेला मी एकटा रांगोळी काढतो, पण या वेळेला 8-10 आणखीन कलाकार मला मदतीला होते. सगळ्यांनी मिळून खूप छान असं राम मंदिर आणि रामरायांची प्रतिमा अशी साकार करायचा प्रयत्न केला आहे. अर्थातच हे आमचं श्रेय नाही आहे, प्रभुरामांनी ते आमच्याकडनं करवून घेतले.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत खेड तालुक्यातील भरणे येथील क्रांती महिला ग्राम संघाच्या वतीनं संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचं आराध्य दैवत असलेल्या भरणे येथील श्रीदेवी काळकाई मंदिराच्या परिसरामध्ये स्वच्छता अभियान कार्यक्रम राबवण्यात आला आहे. यावेळी मंदिराचा परिसर, उद्यान, पार्किंग क्षेत्र तसंच भक्तनिवास आणि आजूबाजूच्या ठिकाणची स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छता अभियानात 35 ते 40हून अधिक महिलांचा समावेश होता.
आज भरणे ग्रामपंचायततर्फे जो कार्यक्रम राबवण्यात आला देवस्थळ स्वच्छता अभियानाचा, त्यात आमच्या भरणा प्रभागातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहकार्य केल्याबद्दल त्यांचं मी आधी मनपूर्वक धन्यवाद मानते. आणि यापुढेही असे जे धार्मिक कार्यक्रम असतील त्यात आमचा भरणे प्रभाग संघ हा नेहमीच तुम्हाला साथ देईल, याच्याबद्दल मी शाश्वती देते.
उमेद महाराष्ट्राच्या ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत आपलं श्रमदान मोहीम राबवण्यात आली होती ग्रामपंचायत भरणे अंतर्गत. तर इथे आमच्या सर्व केडर, ग्रामसंघ पदाधिकारी, प्रभाग संघ पदाधिकारी तसेच समूहातील महिला उपस्थित राहून श्रमदान करण्याचं नियोजन आम्ही ग्राम संघ किंवा प्रभाग संघ स्तरावर करण्यात आलेलं. खूप छान कार्यक्रम झाला व पुढील अशाच धार्मिक स्थळे किंवा मंदिरे असतील तिथे आम्ही नेहमीच सहकार्य करू अशी मी उमेदमार्फत आम्हाला ग्वाही देते.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील सुगदर येथे सालाबादप्रमाणे यंदाही श्री भवानी देवीचा जत्रोत्सव गुरुवार दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी संपन्न होणार आहे. सुगदर येथे संपन्न होणाऱ्या या जत्रेची ख्याती ही सर्वदूर पसरलेली आहे. या जत्रेला तालुक्यासह आसपासच्या परिसरातून भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येत असतात. तर यावर्षी जत्रा 25 जानेवारी रोजी संपन्न होणार आहे. तरी भाविकांनी मोठ्या संख्येने या जत्रोत्सवात सहभागी होण्याचं आवाहन जय भवानी विकास मंडळाच्या वतीनं सध्या करण्यात आलं आहे.
नमस्कार. श्री जय भवानी देवी मंदिर सुखदर ह्या देवीचा जत्रोत्सव सालाबादप्रमाणे गुरुवार दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी आहे. त्या दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी साधारण 12 ते 1 वाजेपर्यंत दर्शनासाठी मंदिर खुलं असतं. त्याचप्रमाणे 25 जानेवारी रोजी रात्री 9 ते 12 वाजता देवीची पालखी नाचवली जाते. त्यानंतर त्याच ठिकाणी देवीचा गोंधळ सुरू होतो. तो गोंधळ उशिरापर्यंत चालू असतो. दुसऱ्या दिवशी साधारण 12 ते 1 वाजता ह्या कार्यक्रमाची सांगता होत असते. तरी सर्व भाविकांना आपण नम्र विनंती करण्यात येते की आपण दर्शनासाठी लाभ घ्यावा असं आपणास विनंती करण्यात येत आहे.
साईबाबा स्पोर्ट्स क्लब सिंधुदुर्ग शाखा लांजा आणि रत्नागिरी जिल्हा कॅरम असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने लांजा शहरातील कुलकर्णी काळे छात्रालय येथे आयोजित जिल्हास्तरीय मानांकन कॅरम स्पर्धेचं उद्घाटन आज शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजता लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजन साळवी यांच्या हस्ते आलंय. या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावरती आमदार राजन साळवी यांच्यासह रत्नागिरी जिल्हा नियोजन समिती सदस्य सुनील कुरूप, लांजा नगराध्यक्ष मनोहर बाईत तसेच प्रभारी गटविकास अधिकारी संतोष म्हेत्रे, रत्नागिरी जिल्हा कॅरम असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप भाटकर, साईबाबा स्पोर्ट्स क्लब सिंधुदुर्गचे अध्यक्ष मिंगेल मंतेरो, ॲडव्होकेट निलेश चव्हाण, आंतरराष्ट्रीय खेळाडू रियाज अकबर अली आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते.
ही संस्था आम्ही 2006मध्ये सुरू केली होती सिंधुदुर्गमध्ये. आमचं कार्यक्षेत्र पूर्ण महाराष्ट्र राज्य आहे आणि तसंच आम्ही 2 वर्षापूर्वी लांजामध्ये काम सुरू केलं आहे. हे जे आपण आज कॅरम स्पर्धा इथे आयोजित केलेली आहे, अशाच प्रकारे अनेक कार्यक्रम आम्ही सामाजिक उपक्रम राबवतो. याच्या अगोदर आम्ही सिंधुदुर्गात खूप कार्यक्रम राबवलेले आहेत आणि यापुढे आम्ही रत्नागिरीमध्ये तसं काम करायचं आयोजलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे ह्याच्या अगोदर आम्ही शाळेमधल्या स्पर्धा घेतल्या लांजामध्ये आणि ही आता ही जरा मोठी स्पर्धा आपण इथे घेतो आहे. तर या स्पर्धेला माझ्या माझ्या पूर्ण संघातर्फे शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारची पुढील येणाऱ्या वेळामध्ये आम्ही लांजामध्ये याच्यापेक्षा चांगल्या स्पर्धा किंवा सामाजिक काही आम्ही काम करण्याचे ठरवलेलं आहे.
तर कॅरम ह्या क्षेत्राविषयी सांगायचं झालं तर आत्ता जी उदासीनता आहे खेळाची, म्हणजे मुख्यतः मुलं जास्त जी मोबाईलमध्ये किंवा व्हिडिओज गेम ह्याच्यामध्ये मुलं जी हल्ली जास्त कार्यरत असतात, त्याच्यापेक्षा त्यांनी जर कॅरमकडे लक्ष दिलं तर प्रॅक्टिकल आणि प्रत्यक्ष प्रॅक्टिकल आणि मोबाईल गेम ह्याच्यामध्ये व्हास्ट डिफरन्स आहे. जर तुम्हाला स्वतःच्या अभ्यासामध्ये किंवा इन जनरल याच्यामध्ये फुल कॉन्सन्ट्रेशन करायचं असेल तर कॅरम इतका दुसरा चांगला गेम नाही, असं माझं स्वतःचं प्रांजळ मत आहे.
आज लांजामध्ये ही जी स्पर्धा आयोजित केली गेली आहे साईबाबा स्पोर्ट्स क्लब आणि रत्नागिरी जिल्हा कॅरम असोसिएशनच्या मान्यतेने, त्या स्पर्धेसाठी आम्ही आलो आहे. ही स्पर्धा निरनिराळ्या आम्ही ठिकाणी भरवतो. आम्ही अशा स्पर्धा निरनिराळ्या ठिकाणी भरवतो, जेणेकरून आता ही जी मुलांची पिढी आहे, म्हणजे पुढची पिढी जी आहे, ज्यांना आजकाल फक्त कॅरम हा खेळ मोबाईलवरचा माहिती आहे, तर त्यांना कॅरमची आवड निर्माण व्हावी त्यांच्यामध्ये आणि त्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आपल्या प्रत्येक शाळेत एक चांगला कॅरम असेल, जेणेकरून या मुलांचा खेळ सुधारेल आणि या मोबाईलच्या ह्याच्यातनं ती मुलं बाहेर पडतील.
पोलादपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये तालुक्यातील मुख्य मानल्या जाणाऱ्या आंबेनळी घाटामध्ये स्विफ्ट कारचा अपघात घडल्याची घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडली असून मिळालेल्या माहितीनुसार आंबेनळी घाटामध्ये कुंभळोली फाट्याजवळ एका स्विफ्ट कारला अज्ञात वाहनाने धडक देऊन अज्ञात वाहनचालक वाहनासह फरार झालाय. या अपघातामध्ये स्विफ्ट कारमधील 2 इसम जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे आणण्यात आले. तर या अपघाताचा पुढील तपास सध्या पोलादपूर पोलीस हे करतायत. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.